तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि इकडे सुरू आहे रील्स पाहणं, वेगवेगळ्या रील्स पाहतोय दादू. जरा तुम्ही पाहतो त्याच्या रिॲक्शन्स पहा आणि कोणत्या पाहतात विचारू आपण त्याला.
तो चलिए शुरू करते हैं.
ए आपल्याकडे तुझे रील्स पाहतो ना, तसे रील्स बनवणारे ते आपले दादा ते येणार आहे. भाय त्याच्यासोबत बनवतो का रील्स? ते तुझ्यासारखेच कलाकार आहेत दादू, मोठे कलाकार आहेत, चांगले ऍक्टिंग करतात. त्यांच्यासोबत रील बनव ना बाय. काय कोणती रील आहे ते तर सांग, काय नाव काय तुझं, गाणं गिणं काय? <laughs> वा वा वा, क्या बात आहे, कमाएंगे बहुत म्हणे. एकदा बोलून दाखवते गाणं, ते मला कळतच नाही रे गाणं काय ते. नाही बोलत का? ठीक आहे.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा.
तर मित्रांनो आता आपल्या घरी येत आहे चेतन राठोड म्हणजेच Banjara Buddy. ए त्याचं नाव काय माहित आहे का त्याच्या इंस्टाग्राम I डीचं? Banjara Buddy. दादू दादू आज फुल ॲटिट्यूड मध्ये आहे.
What? Bro, what are you talking about, man?
तर तो येतोय आणि काहीतरी कामानिमित्त येतोय. आता ते काम काय आहे ते आल्यावर तुम्हाला नक्कीच लवकरच कळेलच, ठीक आहे. तर थोड्या वेळात येईल तो, तोपर्यंत तुम्ही दादूला एन्जॉय करा. दे आमचा मोबाईल, दे मोबाईल दे आमचा, ते बंद करते काय. हा एकदा आवाज कर दादू, असं आ कर, हा कर ना.
केलं केलं
मग काय करायचं आता, कसं करू आता सारखं परत का?
असं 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 कर.
हे बघा दादूला आहे ना खेळायला म्हणजे काही चालतं. हा करंट लागल्यासारखं.
आ आ डबल करा, आ डबल करा.
अरे ते येणार आहेत माहित आहे का, तू त्यांच्यासोबत बनव ना असा व्हिडिओ, चांगला जबरदस्त व्हिडिओ बनवतात ते.
अरे नाही नाही नाही, डबल डबल करा, डबल करा, डबल करा. त्यांच्यासोबत नाही बनवायचं, आपल्यासाठी, आपल्यासोबत आ आपल्यासोबत बनव.
आपल्यासोबत का नाही ते पण पण हा
मग डबल कर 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 मग. आ.
मग काय तुमच्या घरून आणलं पाणी, आमच्या इथं पाणीच नाही आज, लाईन नाही काही नाही.
चल रे, तिकडून आणलं ते ना, ते माझं माझं माझ माझं पूल आहे.
कुठून? माझ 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 हा
अरे माझं पूल आहे ना, तिकडून तर यायला पाणी मग झालं त्याचं वाटायला. अरे तुझं, अरे हे माझं पोरगं ते
कोणतं कोणतं? आज आहे ना आमच्या इकडे लाईनच नाही आहे आणि दादूच्या धरणातून पाणी आणणं सुरू आहे. दादूचं धरण तर माहितीच आहे तुम्हाला.
आणि झाला.
काय काय आईनं पाणी आणलं तर याचं म्हणणं आहे की या धरणातून पाणी आणलं म्हणून. हो रे, हा याच्यातून घेतलं का?
अरे पूल खाली झालं ना, फुल भरलं होतं.
खाली झालं का? मग कोण नेलं?
आईने लिहिलं ना
<laughs> हे पाणी वापरणार आहो का बे आम्ही? हा काही तर
बे, आईने लिहिलं ना
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया है?
दादू गेलाय खेळायला आणि थोड्या वेळात आहे ना चेतन आणि ते येतील. चेतन म्हणजे बंजारा समाजातील बंजारा गोरबोलीवरील भाषेमध्ये गोरबोलीत आहे ना चांगले चांगले कॉमेडी व्हिडिओज बनवतो, म्हणजे <clears throat> चांगला फेमस आणि आमच्या परिसरातील, आमच्या परिसरातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर त्याला बंजारा समाजातील ज्यांना भाषा कळते ते सगळे लोक त्याला ओळखत ओळखतात. तर तो आता थोड्या वेळात येईल, त्याला घ्यायला जाऊ आपण. घर तर माहीत नसणार त्याला, तर त्याचे काही उर्वरित कामं आहेत ते करून घेईल तो आणि थोड्या वेळात आपण त्याला घरी घेऊन येऊ. ठीक आहे, आणि मग तुम्हाला कळेल की तो कशासाठी येतोय, काय येतोय ते. ठीक आहे, चला. तर मित्रांनो पन्नू आलेला आहे आणि म्हणजे आपल्याला घ्यायला जायचं आहे ना चेतनला त्यांना. ए बॅट काऊन तोडली रे? हे प पन्नूची बॅट तोडली पण दादूने. हे बघा दिवसभर काही ना काही मॅटर करत असतो. तुला ते भेटायला पण येत आहे ते. ए ती बॅट दे पहिले आमची, माझी फिजी काही नाही.
पन्नूच्या नादात
पन्नूला घेतो बाई.
ते फुगू आली
माहित आहे
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
निखिलचं म्हणणं असतं की मला ब्लॉग मध्ये घेऊ नको, म्हणजे त्याला हसू येतं असं. पन्नूला वगैरे येत नाही. पन्नू आहे. निखिलचं वजन किती माझ्या अंगावर. बाई आपल्या घरी पाहुणे येणार आहेत आता.
देते येऊ दे ना भाई.
हे हे कोण आहे रे?
त्याच्यात मस्त आहे लपवून ठेवायला.
हो पैसे गिसे लपवून ठेव.
चल चल रे चल दुकानात स्मूदी.
कुठे काय घ्यायचं?
जा.
गाडी नाही ना दादू?
गाडी नाही ना बे पण.
अरे आधी बोल. ए पण तुझी गाडी घेऊन जाऊ का पार्किंग कर.
नाही रे, पेट्रोल नाही आहे त्याच्यात रे.
थांब रे तू.
मी नाही थांबत, पेट्रोल नाही त्याच्यात.
पेट्रोल नाही. पेट्रोल भरून आणता का?
हो.
कितीच?
कितीचा?
दोनशे रुपये.
दोनशे दाखव पैसे.
पैसे दाखव आधी दोनशे रुपये पेट्रोलचे. कोणा त्याच्या पैशानं कशाला तू चालला ना?
तू चाललं तुला
ते त्याला ओळखत नाही निखिल.
मी फक्त मी फक्त घेऊन देतो, पैसे तर तुझे लागते ना.
हो हो.
मग पैसे
ए, चाल रे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
तू त्याची बॅट, तो बॅट तोडली ना तू त्याच्या गाडीवर, कशाला देईल ते तुला गाडी?
गाडी घेऊन जाऊ. ए, तू ए, तुझी बाट आहे की माझी आहे?
कोण?
माझी आहे ना.
माझी आहे.
चल रे भाई.
जाय, आम्ही पण जातो त्या याला घेऊन येतो आम्ही त्या चेतनला त्यांना. आम्ही या बाय. अरे बा ए टी शर्ट अरे
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
याला मारतात का? तुझ्यापेक्षा मोठा आहे ना ते. हा मारशील का डबल? Serious matter. आता तू डबल मार फक्त पन्नूला, मग सांगतो तुला. पन्नूचं घर आहे हे.
नाही आहे, गरीब आहे ते.
पन्नूचं घर आहे हे.
गरीब आहे.
तू आहे, तू आहे घरी. आता आताच मारलं ना तू त्याला.
किती काऊन मारतो मग?
सॉरी बोल त्याला पहिले.
डबल मारशील?
नाही नाही
मारशील?
सॉरी बोल, सॉरी बोल.
नाही, सॉरी.
डील म्हणा, डील.
दिल दिल
दिल नाही बे, दिल नाही बे, डील डील.
डील.
तीस रुपये,
दिल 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 दिल.
अरे
तीस रुपये दे म्हणा, तीस रुपये.
तीस तीस रुपये.
किती रुपये? तू तर मला गरीब म्हटला.
तू गरीब नाही, मी आप- मी गरीब आहे.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
मग गरीब लोक काय,
हे गरीब आहे.
चल
ग- गरीब लोक खराब असतात का?
नाही, चांगली असतात.
मग मग चांगली गोष्ट आहे ना, आम्ही चांगले आहोत.
मग आम्ही बी चांगले आहोत.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तर मित्रांनो, आत्ता चाललो होतो आम्ही चेतनला घ्यायला. ठीक आहे. चेतन त्यांची काय ते जे कामं होते ते झाले तिकडे बे अलीकडे. तर ते आलेत, त्यांना घेऊन येऊ आपण. ठीक आहे. तर मित्रांनो, हे बघा चेतन आलेला आहे आणि चेतनला घ्यायला आपण आलो वसंतरावजी नाईक साहेब यांच्या चौकात. तमिनी मालम कोणी रे?
मालूम र आम्हाला.
अच्छा अच्छा, आतेनच गेली पण तो होटो आतोळेस मालम कोणी रे. तर आपण निवांत गप्पा करू. चेतनला आहे ना फॅन्स भेटायला आले त्याचे, आणि कुठे पण त्याचे फॅन्स असतात, कारण त्याचे व्हिडिओज असे असतात, सगळ्यांना हसवायचं काम करतो तो. ठीक आहे. हा अहो तुम्ही या ना, काय विषय आहे का?
आपले ऑटोवाले भाऊ बंधू आहेत सगळे.
तुम्ही या ना सगळे. नाही नाही नाही, आपलंही असते, सगळेच येतात, सगळं पुसद शहरच आपलं आहे, एवढं काही लोड नाही. हे इकडे कसे काय लागले ऑटो? हे पॉइंट झालं आता. हा तेच तर म्हटलं. ठीक आहे, बाकी गप्पा आपण घरी जाऊन करू.
घरी जाऊन करू.
हो चला.
चला.
हे बघा भाई, मागे मागे येत आहे चेतन ते, आणि चेतनचे ब्लॉग्स खूप आधीपासून पाहतो मी, आणि आज त्याच्यासोबतच ब्लॉग बनवायचा योग आला. ठीक आहे, आता जाऊत आपण घरी, आणि बाकी कशासाठी आला तो, काय आहे, काय त्याच्या मागचं कारण ते घरी जाऊन डिस्कस करू आपण. ठीक मित्रांनो, आता आलोत आपण घरी. ओके, चेतनची ब्लॉगिंग सुरू आहे आणि माझी ब्लॉगिंग सुरू आहे, दोन्ही. माझ्या ब्लॉगिंग मध्ये तो दिसणार, त्याच्या ब्लॉगिंग मध्ये आपण दिसणार, असा हा विषय. हे बघा भाई, फर्स्ट इंट्रोडक्शन. ए सर सर चाल इकडे पहिले जे हा नायका नायका आहे.
अरे नाही तो नाही का काय?
चला
ये बापरे, काढेन मी.
काटेनी काटेनी आज काय करेन. ए ए सर इकडे. हाट हाट रोजी रोजी.
नाम काय, नाम काय बा? रोजी, हॅलो.
हा तर मित्रांनो बघा, चेतन आलेला आहे आपल्या घरी, आणि चेतन आता चेतन एक ठरवलेलं आहे की आपल्याला नाचवायचं म्हणजे नाचवायचं. आणि आपलं काम असं आहे की काय म्हणतात त्याला रे, नाचता ये ना अंगण वाकडे,
नाचना जाणे अंगण तेडा.
नाचना जाणे अंगण तेडा. पण तेच मराठीत त्याला तसं म्हणतात, पण गोरमाटीत काय कसं चे-, चेतनला माहित असेल काहीतरी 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 जुळा.
तर तशातला भाग आहे. पण चेतनचं म्हणणं आहे म्हणजे एक गाणं शूट करणार आहेत ते, आणि जे गाणं आहे ते बंजारा बंजारा बोलीतलं, गोर बोलीतलं गाणं आहे. आणि त्या गाण्यात चेतनचं म्हणणं आहे की मी आणि आमच्या परिसरातले आणखी क्रिएटर आहेत ना, आमच्या परिसरातले जे क्रिएटर्स आहेत, तर बंजारा समाजातील बंजारा गोरबोलीवरचं ते असं गाणं आहे आणि ते शूट करणार आहेत ते. तर त्यांचा हा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात आपण पण असणार आहोत. माझा नाचणं तुम्हाला कसं वाटेल ते तुम्ही पाहून घ्या, आता नाही पाहा वाटलं तरी पहा, तसा काही विषय नाही. कारण काय, पण मी तुम्हाला जास्त दिसणारच नाही शक्यतो, मी तसा प्रयत्न करीन.
अरे बापरे.
हो, नाही पण करू जास्तीत जास्त दादा.
आम- आमचा प्रयत्न असा राहील की दादाला सर्वात जास्त दाखवायचं, ते पण डान्स मध्ये बरं का.
हो, नाही मी कधी नाचलो नाही, मी कधी
चेतन चेतनचा आग्रह होता तसं की आपण पुसदकर आदीला म्हणजे लीड घेऊयात, पण आधी बिंग हंबल त्याने नाकार दिला या गोष्टीला.
नाही नाही अच्छा नाही नाही नाकार आपला नाक माझा नाकार म्हणजे आधीपासून नाकार होता माझा. मी तेच त्याला बोललो, म्हटलं अरे मी कधी केलं नाही. माझं म्हणणं कसं होतं म्हणजे आपल्यामुळे एखाद्याचं चांगलं नाही होत असेल ते ठीक आहे, पण एखाद्याचं काम बिघडू नये. हो की नाही? तुमचा पैसा गिसा लागलेला असतो ना, सगळा खर्च, वेळ लागलेला असते, मेहनत असते, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामुळे. तर असा हा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमासाठीच ते आलेले आहेत. तर चेतनचे ब्लॉग्स तुझे चार ब्लॉग्स मग भक्कम जणीचे देखतो. तर म्हणजे जेव्हा सुरुवात करायची करायची होती ना तेव्हा मी सगळ्यांचं रिसर्च करायचो असं. मग रिसर्च करता करता चेतनचे ब्लॉग्स मी भरपूर पाहायचो आणि आज त्याच्याकडून सगळ्या गोष्टी माहिती करून घेणार आहोत मी, काय काय असतं आणखी काय काय डेव्हलप करता येतात ते. म्हणजे काय आपल्याला कोणी भेटलं की त्याचं असंच वाढत जातात ना, सगळं शिकत जातो मग आपण एकमेकांकडून.
शिकत राहावा माणसासोबत, बरोबर.
आणि चेतनचं जसं मी तुम्हाला सांगितलं, बंजारा समाजातील म्हणजे जर तुम्हाला बंजारा भाषा कळत असेल किंवा कळत नसेल जरी थोडा थोडा, तर एकदम इझी आहे बंजारा लँग्वेज, थोडा गुजराती मारवाडी मारवाडी असं मिक्स आहे, तर तुम्हाला कळतील ते. Banjara Buddy म्हणून चेतनची आहे ना I D आहे, इंस्टाग्राम I D आहे आणि यूट्यूबला पण, तर तुम्ही ते नक्की पहा तिथे. आणखी तुला काही सांगायचं?
मला सांगायचंय की आपला जो प्रोजेक्ट येणार आहे त्याच्यामध्ये भरपूर मेहनत लागली आहे, अजून लागतच आहे.
हां
जी मेहनत असते ना ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर किंवा आर्टिस्टची, तर ती लागती आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही नक्की बघा जो बी आम्ही प्रोजेक्ट करणार आहे ते ॲज अ एकजूट म्हणून आपण नाही का तो प्रोजेक्टचा म्हणजे थीम असणार आहे किंवा त्याचं नाही का परस्पेक्टिव्ह म्हणजे पर्स्पेक्टिव्ह असणार आहे, तर ते नक्की बघा.
हां
बस एवढं सांगायचं आहे.
हां आणि आपलं आता म्हणजे शूट वगैरे पण चांगल्या ठिकाणी ते करत आहेत.
बाकी
प्रयत्न करणं आपलं काम असतं. यश अपयश हे जनतेवर, जनतेच्या मनाला आपण कनेक्ट करू शकलो की ते ऑटोमॅटिकली कनेक्ट होतं. प्रत्येक गोष्ट यश मिळेलच अपयश होईल या गोष्टींना आपण थांबू शकत नाही. तर काही काही नवीन नवीन करणं हे खूप गरजेचं असतं. तुम्ही सुद्धा करायला म्हणजे पाहिजे सगळ्या गोष्टी, काहीही का असो ते, म्हणजे यश मिळेल किंवा अपयश मिळेल या गोष्टीचा विचार करत एका ठिकाणी बसून राहण्यापेक्षा प्रवाहासोबत वाहत वाहत जाणं कधीही योग्य असते. ठीक आहे.
तर मित्रांनो, चेतन आणि ते चाललेत आता. आता तुम्हाला माहिती झालं की काय कशासाठी आले होते ते, काय नाही, आणि या सगळ्या गोष्टी झाल्यात आपल्या. आता तुम्ही सांगा नाचायचं की नाही नाचायचं ते, म्हणजे आपल्याला कळणार. हे आहेत ना कोरिओग्राफर आहेत, डान्स कोरिओग्राफर. तर जर म्हणजे आता यांच्यासोबत आपल्याला चांगली मैत्री करून ठेवावं लागणार, म्हणजे कसं जास्त अवघड नको. दादूला भेटायला आले ते, दादूला त्या गाण्यात चान्स आहे. हो, दादूला आहे की नाही चान्स?
यस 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 दादू, मी तुझा फॅन आहे बरं का.
दादूला घेतलं की नाही तुम्ही? तुझा फॅन आहे म्हणते ते,
यस
डान्स करतो का रे?
भेटून घे त्याला.
डान्स करतो?
तू तुला ते काय म्हणत आहे, तुला ना डान्स करायचा आहे तिच्या गाण्यात.
मी तुझ्यासोबत. हा, माझ्या गाण्यात करशील ना?
त्याचे गाणे येणार, ते कोणते येणार आहे ते सांगू आपण नंतर. तू करशील की नाही? तू माझ्यासोबत येणार ना तिथं? तिकडं डान्स करायला जायचं आपल्याला रात्री.
ओके, तर आपण एक फोटो काढून घेऊ.
ठीक आहे, चला चला बाई.
असंच
तर आजचा असा हा आपला ब्लॉग, आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि गाणं आलं की लगेच तुम्हाला कळवीन मी कसं आहे काय आहे ते. तू पण नाच बाई जरासं गाणं.
स्माइल.
आपल्याला
आपण चाललो परवाच्या गाडीने.
याला म्हणतो मी नाचतो, हे म्हणतो मी परवाच्या गाडीनं पुण्याला चाललो. ठीक आहे, चलो.
ओके.